नवनाथ भक्तिसार अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी यदुकुळ टिळका, भक्ती पंचजा पंकजाच्या सदैव अर्का, मुनी मानस चकोर पाळका, पी कृपा पियुषा चंडातू, भाविक प्रेमळ भक्तपरी, तयांचा असी पूर्ण कैवारी, बाळ प्रल्हाद संकटावरी कोरडे काष्ठी प प्रगटलासी, करवंशी ती प्रताप सघन, संकटी घातले देवतेने, तदर्थ सकळ रघुकुळ पाळन, अवतार दीक्षा मिरवसी. देवविप्रांचे संकट पाहून मत्स्यकुळा ते करी धारण, मग उदिते गगन दावून शंखासूर धरियेला, तेवी दैत्य दुमदुमा करीत, अवतार कच्छ झाला मिरवित, उदती मंथुनी शंखा तोषवित, महाराज कृपार्णव राया बळीची उद्दाम करणी, स्वरूप मिरवी खुजटपणे, संकट पडता सुरगणी फरसधर झालासे, अपार भक्तप्रेमा सगण, त्या स्थिरावले पंडुनंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन, वसुदेव कुशी मिरवला, असो ऐसा भक्ती प्रेमा, तू ते आवडे मेघश्यामा. तरी भावभक्तीच्या उगमा, पुढे ग्रंथ बोलवी, मागील अध्यायी केले कथन, हिंगळाज क्षेत्री मच्छिंद्रनंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून दर्शन केले अंबेचे, तरी श्रोते सिंहावलोकनी, कथा पहा आपले मनी, बाल्ला बारा मल्हार मार्ग धरुणी जाता झाला मच्छिंद्र, तो बारा मल्हार काननात मुक्कामा उतरला एका गावात, देवालयी मच्छिंद्रनाथ सुखशयनी पहुडला, तो रात्र झाली दोन प्रहर, जागृत आहे नाथ मच्छिंद्र, तव काननी दिवटे अपार, मच्छिंद्रनाथे देखिल्या, इकडून जाती तिकडून येती, ऐशा एर झारा करती, ते पाहून नाथजती म्हणे भूतावळे उदेले, तरी याते करावे प्रसन्न, समय येत हाची दिसून, कोण्या तरी कार्या लागून उपयोगी श्रम पडतील, तरी त्या ते आता शरणागत, प्रसन्न करून घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते, भूता स्वाधीन असेल की, तरी ऐसे न बोलावे यावेळे, भूत श्रीराम उपयोगी आले, राक्षसांचे प्रेत नेले समरांगणी सुवेळे, तेव्हा अमृतदृष्टी करून उठवी श्वेन शेन कपिरत्न, तेवी तुळशीसी प्रसन्न भूत झाले कलित. तरी लहानापासून थोरापर्यंत समयी कार्य घडून येत, पहा अर्णवा झुरळे निश्चित, वाचविले म्हणताती, तनयाये कल्पुने चित्ती, नाथभूतांच्या बैसल्या अथी अर्थी. मग अंबिकास्त्र सर्प स्पर्श शक्ती प्रेरिता झाला तेची क्षणी, ते अस्त्र प्रेरिता भूतगणी, होता स्पर्श कुरु मेदिनी, मग पद धरी आवळुनी सुटका नाही पदाते, जेवी युद्ध कुरुक्षेत्रात मही धरीतसे कर्णरथ, चक्रे गिळुनी करी कुंठित, गमन संधान करुणेदी, तनयाये स्पर्श शक्ती करी भूतपदा धरा व्यक्ती, चलन वलन मग त्या क्षिती काही एक चालेना. जैसे तरु एकाची ठाई वस्ती अचळ प्रवाही, तनयाये भूते सर्वही खुंटोनिया टाकली, तया भूतांचे वियोगानिमित्त की वेताळा भेटी जाणे होते, सर्व मिळून येता क्षितीत जमोनिया येताती, तव ते दिवसे झाले कुंठित, वेताळ भेटीच राहिली अप्राप्त, एरीकडे वेताळ क्षितीत अनंत भूते पातली, तो दक्ष भूतांचा बळी वेताळ, पाहे अष्टकोटी भूतावळ तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तयाते. मग अन्य भूतांते विचारित शरभ तीरीची भूत जमात आली नाही किमर्थ. शोध त्यांचा करावा अवश्य म्हणूनी पाच सात गमन करीते झाले भूत शरभ तीरी येऊनी त्वरित निज दृष्टी पाहती. तव ते मंडळ मही व्यक्त उभी असे बळरहित. जैसा एका ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आतळेना. मग त्या मंडळा निकट येऊन पुसते झाले वर्तमान. तुम्ही व्यक्त मही लागून काय म्हणून तिष्ठला. एरी म्हणते अनेक जे भेद मही उचलूनी देता पद. कोण आला आहे सिद्ध तेने कळा रचियली. मग ते पाहे कळा ऐकून पर्वता चालले शोधा लागून. गुप्तरूपे वस्तीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क किरणी तेजा गळा शेंदूर चर्चिले भाळा. तया माझी विभूती सकळा मुखचंद्रे चर्चिली. कर्णी मुद्रिका रत्नपाती की वस्तीस पातल्या रत्नज्योती. हेमगुणी गुंफुनी निघुती कबरी भारी वेष्टीला. ललाट अफाट मिशा पिंगटा वटदुग्धाने भरल्या जटा. सरळ नासिका नेत्रवाटा अग्नि अग्री समदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत अग्र उग्रपणी उदय धावित. पाहत्या वाटे कृतांत ते नेत्र तेजे विराजला. स्थूळ वट बाहुदंड सरळ अजानुबाहू तेजाळ. की मल विमल करुणी स्थळ बाहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य वीरगुंठी कथा विराजे पाठपोटी. त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगी मिरवतसे. बाहुवटे हनुमंत वीरकंकण करी शोभत. कुबडी फावडी घेऊन हातात बोधशैलिका विराजे. जैसा तीव्र बारावा रुद्र की सकळ योगियांचा भद्र. जैसा नक्षत्रगणी चंद्र तेजा माझी डवरतसे. ऐसे पाहून एक भूती मनामाजी करता ख्याती. येण्याची व्यक्त केले क्षिती भूतगणा वाटतसे. मग ते होऊनी संदेहस्थ नाथासी म्हणती भूते पतित. जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुल्याला कार्यासी आपुल्याल्या कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले. एरू म्हणे पाठवले समाचारा वेताळे. तरी महाराजा करी मुक्त जाऊ द्या वेताळ नमनार्थ. यावरी त्यासी म्हणे नाथ सोडणार नाही सहसाही. तुमचा वेताळ आदिर आदरणीव जाऊनी त्या ते त्वरे सांगावे. एरू म्हणती मग अपूर्व भले नोहे महाराजा. वेताळ खवळता बाबरदेव. हे महाबळाचे अस्ति अष्टार्णव. ब्रह्मांड जिंकून कुंदक भाव मही खेळती महाराजा. नवनाग जैसे सबळी तया माझी फोडती कळी. तया सवे कोणी रळी केली नाही आजन्म. देव दानव गंधर्व असती तेही वेताळ बलाढ्य म्हणती. तस्मात स्वामी तया प्रती श्रुत करू नोहेजी.
एरू म्हणे संपादनी येथे काय करता दावुनी. तुमचा वेताळ पाहीन नयनी बळ जेठी कैसा तो. ऐसे ऐकुनी भूते मात म्हणती अवश्य करू श्रुत. मग जाती जेथ तो वेताळ भूत तयापाशी पातले. राया वेताळासी करुणी नमन सांगते झाले वर्तमान. म्हणती महाराजा भूतांसी विघ्न जोगी एक आहे की. तेणे खेळुनी मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती. शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकून पिशाचराव परम क्षोभला विकृती भाव. म्हणे आता अष्टका सर्व भूतावळ मेळवा. मग भूतभृत्य जासुद हलकारे जाते झाले देशांतरे. अरबस्थान पंजाब गुर्जरा बंगालादी पातले. माळवी मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण. कुंडाळ कैकाड विलंबवचन सप्तपदीचे सप्तद्वीपीचे पातले. सकळा श्रुत करुणी गोष्टी पाठवती सकळ भूतधाटी. अष्टार्णव एक एक कोटी समारंभा पातले. अष्टाराणीव तयांचे नाव महावीर विद्याकारणी सर्व. मोहम्मद महिषासूर धुळो वानगर्वे बाबर झोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून वीरात त्याचा संसार. तोही एक कोटी भार घेऊनिया मिळाला. असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरीवर. महाभद्र तो आग्या वेताळवीर येऊनिया पोहोचला. सकळ वेताळापाशी येऊन कथिते झाले सिद्धगमन. मग सकळ सांगून वर्तमान समारंभी चालिले. येऊनी श शरभतीराप्रती अष्टही कोटी कोल्हाळ करती. तेने दणाणी अमर क्षिती आणि पाताळी आदळतसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूतिपात. आराधुनी मंत्रशक्ती ते लखलखीत पै केले. स्मरण गांडीव विभूती शर सज्ज करती अतितत्पर. परी सर्वांचा प्रताप पाहावया स्थिर मही विराजे उगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपून भोवते वेष्टिले रेषारंगण. आणि मस्तकी व्रजासन व्रजशक्ती मिरवतसे. तेने करुणी भूतांचा प्रवेश लुप्त नोहे आसपास. परी भूतावळ्या स्मशानवा स्मशानास वर्षाव करती आगळा. जैसे पर्जन्याच्या धारा वर्षाव करती अपार अंबरा. परी वज्रास्त्र सबळ मौळी भारा कदाकाळी मानिना. त्यात अष्टपिशाच अनुपाळ स्वरूपे करुणी अतिविशाळे. तरू टाकती उपटून बळे पर्जन पर्जन्य धारांसारिखे. परी ते वज्रास्त्र मौळी तया न गणिती तयेवेळी. तया काळी तरु संचवूनी पर्वतमौळी पर्णकुटी ती झाली. ऐसे संचारता तरुभार काय करते झाले समग्र कोरडे काष्ठादी तृण अपार तयावरी सांडिती. सकळ करुणी महाकहर सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुणी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे. भूते सांडती वैश्वानर तरु कडकडती ज्वाळपर. ब्रह्मांडी उमाळा व्यापे थोर पक्षीकुळ जीवजंतू. ऐसे पाहता पावक धाटी परी जल जलदास्त्रे केली दाटी. उदती मिरवून आकाशापाठी.
शांत केला पावक तो. यापरी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरिता झाला विभूतिमंत्र. तेणे अग्नी प्रदीप्त करीत भूतगणी मिरवतसे. परी तो दृश्य अदृश्य जाणोनी प्रळयाग्नी पाहती गुप्त होऊनी. मग पहा उद्धती तोया सांडोनी आकाशात मिरवुत्या. परी तो विझेना मंत्राग्न. मग मच्छिंद्रे जलदास्त्र प्रेरून शांत केला द्विमूर्धन अस्त्रमंत्रे करुनिया. शांत होताची मंत्राग्नी मही उतरला भूतगणी. मग स्पर्शास्त्र जल्पोनी भूतांगणी कल्पितसे. तेणे करून अष्टकोटी मही व्यक्त झाली एकथाटी. जैसे पूर्वी भूतांते रहाटी तेची झाले सर्वास. परी अष्टजन जे अष्टजन जे तयांचे नृप महाबळी प्रताप दर्प. ते सर्पशास्त्र न गणती माप स्वबळे मिरवती. परी स्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेच खंडुनी धरले. हे तो नेणुनी निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परी भोवते आहे व्रजसंपन्न लाग न चाले काही तेने. परी परमबलाढ्य वेताळ संधान निकटंगे पातले. परी भोवते आहे व्रजास्त्र तेची गिळुनी गेला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अतिविचित्र वासवास्त्र सोडितसे. वासवास्त्र होता प्रगट उभयतांची झाली झगट. जैसे जेठी लागून येत पाठ लोंबी झोंबी खवळले. एकमेका मही पाडिती तेणे दणाणा उठे क्षिती. अष्टसमुद्र हेलावती खळबळती नक्षत्रे पै. शेषमस्तके हेलावती कूर्म म्हणे त्या अति अद्भुती. वराह सावरोणी नेटे दंती मही लागी उचलीतसे. एरीकडे सप्तजन कवळू पाहती मच्छिंद्राचे चरण. की चरणी धरून मही कारण मच्छिंद्रनाथ आकळावा. परी तो नाथ अति चपळ पुन्हा व्रजास्त्र सिद्ध केले सबळ. दाही दिशा रक्षपाळ ऐसे व्रजास्त्र मिरवले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्तनिर्माण. मधु तिल कुंभकर्ण मरु आणि मालीमल मुचुकुंद त्रिपुर बळजेठी ऐसे सप्त दानव हाटी. साती देवते बळजेठी लोंबी झोंबी पातले. झोटिंगा ते मधु झकटे खेळताती कुंभक नेटे. बाबरा ते कुंभकर्ण लोटे झोट धरणी झगडती. मम्मदा लागी मरु भिडत मालीमल मुंजा ते आल्हाटीत. महिषासुर अति मुचुकुंद कुंद उन्मत्त त्याते भिडतसे. धुळोवान वीर समर्थ त्रिपुर झकटे तया निरत. ऐसे एका ऐसे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजन अल्हाटिले. ऐसे भिडता अष्टजन मही उठला अतिदनान. एकमेका मही कारण आकळाया ते जल्पिती. एक दिन एक रात्री साती जनान विश्रांती. लाथा केवळ हुमण्या देती वर्मावर्मी जाणोनिया. तेणे करून प्रहार भेदित भेदिता देह विकळ होत. मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही तडती आदळोनी. मग साती जेणे दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्यवर होते झाले एकसरे. एरीकडे वासव शक्ती भिडता प्रेमे वेताळाप्रती. तो संधान पाहुनी हृदयस्थिती वासव शक्ती भेदितसे. तेने घाये अतिसबळ मूर्छित पडला वेताळ. मही पडता उतावेळ अदृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मच्छिंद्रनाथ वाताकर्षण विद्या जल्पत. तो सावरोणी वेताळ मूर्छित पुनरुपी आला त्वरेने. येता येता साती जणे लगट करती निकट येऊनी. तो सिद्ध प्रयोग वाताकर्षणी मच्छिंद्राचा झालासे. सिद्ध प्रयोग होता नीती संचार तो अष्टदेहांप्रती. तेने करून वातगती आकर्षण होतसे. जवजव आकर्षण वात होत तव हस्तपादांचे चलन राहत. परम क्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया. ऐसे होताची अष्टमावृत्ती मग एकमेकाप्रती बोलती. आता आसडुनी अहंवृत्ती शरण वेगी रिघावे. ना तरी जोगी आहे कठीण भूतास आपला घेईल प्राण. तरी याते प्रसन्न करून जगामाजी नांदावे. जैसे राम प्रसादे करून लंका राणी बिभीषण. की वालीचे कृतीने राज्यी मिरवला सुग्रीव. तनयाये येथे करून वाचवावा आपला प्राण. उपरी जीवलिया संगोपन आश्रय होईल हा एक. जैसा दारिद्र्याला परीस की चिंतामणी चिंतित्यास. की पीयूष लाभे रोगियास तैसे होईल आपणास. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले सहाय्यवंत. तनयाये आजही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलुनी एकमेका निश्चय करुणी नेटका. म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा. तनयाये सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेश पद्धती. क्रोधानळे प्राण आहुती योजू नको महाराजा. तरी आता अनन्य शरण आहोत आमचा वाचवा प्राण. जैसे कचा शुक्रे दान संजीवनीचे पै केले. तू प्रत्यक्ष अससी नारायण हे नेनोनी रळी तुझ कारण. केली परी उचित धन प्राप्त झाले संध्याची. जैसा जटायू आणि संपत्ती प्रताप दाऊ गेले गभस्ती. तरी भोगदशा प्राप्ती संध्याची झाली लाभांवरी. तनयाये येथे झाले तरी कृपेची बसवी पाऊले. चलनवलन अवघेची राहिले बोलणे उरले सांगावया. आता क्षणैक करसी आळस आम्ही जाऊ पराठाय परठायास.
तेणे लाभ तव हस्तास काय मिरवेल तुजलागी. तरी आमुचा वाचवावा प्राण मग नाम तुझे मिरवू जगा कारण. सांगशील ते कार्य करून भूतासहित येवू की. की यमे पाळिले यमदूत किंवा विष्णुपुढे विष्णुगण धावत. तनय आम्ही भूतासहित तुजपुढे मिरवू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडवू नरक कपाटे. आणि पंचपातके महानेटे निज मस्तकी मिरवू की. गोहत्यारी ब्रह्महत्यारी स्त्रीहत्यारी बाळहत्यारी मातृपितृ गुरुहत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की. ऐशी पातके रौरक्षिती भोगू मिरवू संवत्सर आयुती. याते साक्ष चित्रगुप्ती लीन मुखपदा मिरवुका. ऐसे आमचे बोल निश्चित काया वाचा धरुणी निश्चित. तरी आता होई कृपावंत दयालहरी मिरवावी. यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व. त्याते साहाय्य भूतासहित कार्यार्था तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तोनी सहाय्य करावे मंत्रा लागुनी कोणीतरी घोकलिया. मग अष्टही म्हणती अवश्य कार्य करू निसंशयास. मग साधन प्रयोग आपला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष साधन सांगितले समस्त. येणे पंथीय कार्य जगात निश्चये आम्ही मिरवू की. पूजा पुरस्पर पुरस्कर अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण. मंत्र उजळला स्थापुनी ग्रहण पर्वणी ते नेमिले. ऐसा निश्चय सांगोता. मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समळ नासुनी गेली वार्ता आकर्षण अस्त्राची. एरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्शु पाहती चरणकमळ मही व्यक्त होऊनिया. तेव्हा जल्पून विकता विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच्च सर्वत्र. मग मच्छिंद्रपद नमुनी पवित्र सन्मुख उभे राहती. बुद्धांजळी उभयकर उभे असती ते समर. वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणोनिया. मग त्या मंडळीत मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत. जेवी नक्षत्रांमाजी तेजोमंद शशीनाथ मिरवला. की रश्मीपाल मंडळात तेजे गहिवरला प्रभे आदित्य. की सुरवरगणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदायी परमशोभत नगजावाई. की विष्णुगुणात शेषशायी प्रभुत्वपणी मिरवला. की दानवा माझी उष्णामूर्ती की देवा माझी बृहस्पती. की पृतने मा माझी ऐरावती देवांगणी मिरवतसे. तेवी पिशाच मंडळात परमशोभला मच्छिंद्रनाथ. मग सकळांच्या मस्तकी ठेवूनी हात म्हणे क्षेमवंत असावे. अष्टजन मुख्य नायक ते बोलती बोलावून स बोलावून सकळीक.
की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा वदला असे तरी त्यांचा धाक कोणी. तया साहाय्य पिशाच्च असावे येऊनी. सांगितले याचे कार्य द्या करुणी मंत्रोच्चार होताची. ऐसे ऐकुनिया भूते अवश्य म्हणती जोडुनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणिक वर मज द्यावा. तुमचे आमचे समरांगण झाले सबळ बळे करून. त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरवले तरी ते आख्यान वाचिता तया न करावी बाधा सर्वथा. आणि हे आख्यान संग्रही पाळता प्रिय मानावा तो पुरुष. त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वथा. आणि आपलेकडून सहसा व्यथा जाणून त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राहे जया सदनी तेथे बसू नये सहसा भूतांनी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थ दिनी चंद्रा लागी न देखती की अविंद जेवी का सुकर की श्वान मानती अशुद्ध विप्र तेवी ते मानुनी सर्वत्र दूरदेश असावे. ऐसे आणूनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती. अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळवनिया. आणि त्या घरा तया घराचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडून निश्चित दूरमार्गी बैसावे. हे आख्यान जो पाळिता त्यासी कदाकाळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वथा कृपा करुणी सर्वांनी. ऐसे ऐकून मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती. त्या सदना ते व्यथा निश्चिंती आम्ही न करू सहसाही. ऐसे वदुनी वरदभूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमुनी पुसून त्या ते स्वस्थाना ते चालले. अष्टकोटी पिशांच्या सहित अष्टविराजे मुख्य दैवत तेही नमुनी मच्छिंद्राप्रत स्वस्थानासी पै गेले. एरीकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला बारा मल्हार. तेथीचा विधी करुणी सर्व कुमारी दै दैवती चालिला. तैसीच पावे कालिका भवानी ते कथा पावेल मच्छिंद्रा लागुनी. ते पुढील अध्यायी अवधान देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अहो ह्या कथा सा सार ग्रंथास परिकर पंचमाध्याय घोकल्यास पिशाच्च बाधा तयासी खास होणार नाही सहसाही. जरी पहिली बाधा असेल तरी ती पठण करता जाईल. प्रथम अध्याय जो घोकील त्याचा अंगरोग जाईल की. दुसरा अध्याय घोकल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घोकिता प्रसन्न होईल अंजनी सुत तया ते. चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परमसकळ.
मान्यता देईल महिपाळ, मौन पडेल सर्वाते. असो असे पंचम प्रसंग, मंत्र संजीवनी अनुराग, धुंडीसुत मालुजी सांग, वदे नरहरी कृपे करुणिया. स्वस्ति श्री भक्ती कथासार, संमत गोरक्षकाव्य किमयागार, सदा परिसोत भाविक चतुर, पंचमाध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवन्तु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचमाध्याय समाप्त. अलख निरंजन.